लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. देशाच्या संसदेत 543 खासदार बनले आहेत. यातील अनेक खासदार हे उच्च विद्यविभूषित आहेत, काही अतिशय श्रीमंत आहेत, काही कर्जबाजारी आहेत, पण असेही काही खासदार आहेत की ज्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर चला जाणून घेऊया की नेमक्या कोणत्या खासदारांवरती आहे सर्वात जास्त गुन्हे. 18व्या लोकसभेत गुन्हेगारी पार्श्वभूमीचे खासदार बरेच आहेत, पण यातील मुख्य हे महाराष्ट्रातील खासदार धैर्यशील राजसिंग मोहिते पाटील यांच्यावर सर्वाधिक गुन्हे आहेत. धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाचे खासदार आहेत. त्यांच्या विरोधात 157 गंभीर IPSCचे आणि 36 क्रिमिनल केसेस दाखल आहेत. यात दुसऱ्या नंबरवर आहेत ते भीम आर्मीचे नेते चंद्रशेखर आझाद. चंद्रशेखर आझाद हे पहिल्यांदाच खासदार बनले आहेत. ते उत्तर प्रदेशातील नगिना मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांच्यावर 80 गंभीर गुन्हे आहेत, तर 36 क्रिमिनल केसेस आहेत. या क्रमवारीत तिसऱ्या नंबरवर आहेत ते बिहारचे पूर्णिया लोकसभा मतदारसंघातील खासदार पप्पू यादव. पप्पू यादव यांच्यावर 42 गंभीर आणि 41 क्रिमिनल केसेस आहेत. तसे तर बरेच खासदार आहे की ज्यांच्यावर क्रिमिनल केसेसचं बॅकग्राऊंड आहे, पण हे काही प्रमुख आपल्या भारतातील खासदार ज्यांच्यावर सर्वात जास्त क्रिमिनल केसेस चालू आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.